नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत आर्वी या गावामध्ये श्री रमजान शेख यांच्या शेतामध्ये. तर आज तुम्हाला मी प्रत्यक्ष केशव 279 धनलक्ष्मी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कर्नूल या कंपनीची केशव 279 या वाहनाच्या प्रत्यक्ष मी तुम्हाला दोड्या दाखवत आहे. तुम्ही व्हिडिओच्या मार्फत दोड्या पाहतात. ह्या दोड्या आहेत केशव 279. आज मित्रांनो 30 ते 40 दोड्या चांगल्या पद्धतीने पकलेल्या आहेत. आपण प्रत्यक्ष डोळ्याने दोड्या पाहत आहात. हा जबरदस्त प्लॉट दिसत आहे. हा केशव 279 ह्या व्हरायटीचा आहे. समक्ष प्लॉट पाहत आहात तुम्ही केशव 279. हा प्लॉट आहे केशव 279. जबरदस्त अशा दोड्या, डेरेदार झाड, 30-40 दोड्या चांगल्या प्रकारे मजबूत अशा दोड्या बनलेल्या आहेत. हा प्लॉट पाहत आहात तुम्ही केशव 279 ह्या व्हरायटीचा. पातं पण खूप छान लागलेलं आहे. समक्ष पाहत आहात केशव 279. जबरदस्त झाड, जबरदस्त दोड्या, जबरदस्त उंची, कसल्याही प्रकारची अडचण नाही. कोणतंही झाड पहा मित्रांनो, एवढं जबरदस्त दोड्या. हा वाण आहे केशव 279. कुठल्याही झाडाला पाहिलं तेवढ्या जबरदस्त दोड्या तुम्हाला पाहायला मिळतात. एक लेवल सारखा प्लॉट आहे. धन्यवाद.